दिंडोरी तालुक्यातील संगमनेर येथे भक्ष्याच्या शोधात आलेली मादी बिबट्या रविवारी रात्री उशिरा शेतातील विहिरीत पडल्याची घटना घडली. वन विभागाने तातडीची कारवाई करत पिंजऱ्याच्या सहाय्याने बिबट्याला सुरक्षितपणे बाहेर काढले. संगमनेर येथील शेतकरी वाळू चिंतामण घडवजे यांच्या शेतजमिनीत असलेल्या विहिरीत हा प्रकार घडला. सोमवारी सकाळी मोटार सुरू करण्यासाठी विहिरीकडे गेलेल्या घडवजे यांना विहिरीच्या तळालगत कपारीवर बिबट्या दिसून आला. त्यांनी तात्काळ वनविभागाला माहिती दिली. माहिती मिळताच वनरक्षक ज्योती झिरवाळ, योगिता गवळी, परशुराम भोये व बापू शिरसाट यांचे पथक पिंजरा घेऊन घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थांच्या मदतीने दोराच्या साहाय्याने विहिरीत पिंजरा सोडण्यात आला. सुमारे अर्ध्या तासाच्या प्रयत्नानंतर बिबट्या पिंजऱ्यात अडकला आणि त्याला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. बाहेर काढल्यानंतर ह्या बिबट्या मादी असल्याचे निष्पन्न झाले असून तिचे वय अंदाजे 4 वर्ष असल्याची माहिती देण्यात आली आहे. या मादी बिबट्याला वणी येथील वनविभागाच्या गेस्ट हाऊस परिसरात हलवण्यात आले असून पुढील वैद्यकीय तपासणीसाठी तिला म्हसरूळ येथे दाखल करण्यात येणार आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार पुढील कार्यवाही केली जाईल, अशी माहिती वनरक्षक ज्योती झिरवाळ यांनी दिली. दरम्यान रात्री अपरात्री घराबाहेर पडताना नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी, असे आवाहन वनविभागाकडून करण्यात आले आहे. मात्र रेस्क्यू दरम्यान अनेक नागरिकांनी सेल्फी, फोटो व व्हिडिओ काढण्यासाठी गर्दी केल्याचेही चित्र पाहायला मिळाले.
मॅडम, बिबट आणलेला आहे, काय सांगाल? सविस्तर सांगा.
आपल्या वणी शिवारात अनेक शेजारी पाजारी खेडोपाडी गावे आहेत. त्या गावांमध्ये अनेक दिवसांपासून म्हणजे काही वर्षांपासून खूप बिबटचा वावर असल्यामुळे तिथं वारंवार आम्ही प्रत्येक गावाला जाऊन भेट देऊन जनजागृती करत असतो. रात्रीच्या वेळी पण गस्त घालत असतो. त्यानंतर आज असं 10 वाजेच्या सुमारास शेतकऱ्याचा आम्हाला फोन आला, बाळू चिंतामण घडवजे यांचा, का विहिरीमध्ये बिबट पडलेला आहे. आम्ही तात्काळ आमच्या वन विभागाची टीम घेऊन घटनास्थळी पोहोचलो आणि अथांग प्रयत्न केल्यानंतर आपल्याला तो बिबट रेस्क्यू एक तासानंतर झाला. तर त्याला आपण सुरक्षितपणे आपल्या ताब्यात घेऊन त्याला आमच्या निगराणीखाली ठेवलेलं आहे. उद्या आपण त्याला नाशिक येथे मेडिकल टेस्टसाठी पाठवणार आहोत आणि वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे पुढची कारवाई करण्यात येईल. आमचे वन परिक्षेत्र अधिकारी दिंडोरी प्रादेशिक सुशांत पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व बिबट हे रेस्क्यू करण्यात आलेलं आहे.
जेरबंद केला, काय सांगाल?
काय नाही, आम्ही शाळेचे मुलं सोडायला चाललो होतो. आम्हाला माहिती मिळाली की एक बिबट्या विहिरीत पडलेला आहे. मग सहज आम्ही बघायला गेलो. बघायला गेलो तर तिथं सगळे फॉरेस्टच्या महिला अधिकारी होत्या. मग त्यांनी खूप धाडस दाखवून त्या बिबट्याला जेरबंद केलं. खूप कौतुकास्पद कामगिरी आहे. अशीच कामगिरी त्यांच्या हातून घडो आणि असेच बिबट्या जेरबंद होऊन खूप एखाद्या जंगलामध्ये सोडून देऊ, कारण की आपल्या परिसरामध्ये खूप बिबट्यांचा वावर झालेला आहे. तर लवकर बिबटे पिंजऱ्यामध्ये बंद होत नाही, पण महिलांनी धाडस दाखवून तो विहिरीत पडलेला बिबट्या त्यांनी सुखरूपपणे बाहेर काढून त्याला सुखरूप आपल्या ऑफिसमध्ये आणून ठेवलेला आहे. आता ते त्याची देखभाल करणार आहे किंवा मग कुठं सोडतील तो त्यांचा प्रश्न आहे.